अ, मित्रांनो, आज आपण अ, गट्टेवाडी या मैदानात आहोत आणि आज अ, नवव्या गटात सुंदर अशी गाडी पळाली, ती म्हणजे बकासूर आणि दुर्गा. तर आज अ, ही जोडी गटपास झाली आहे. आपल्यासोबत अ, दुर्गाची सगळी टीम आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
राहुल गुजले.
आज अ, गट्टेवाडी मैदान अ, गट क्रमांक नऊमध्ये गाडी पळाली आपली. काय सांगाल, आज गट कसा पळाला काय?
गाडी एक नंबर पळाली आणि गाडी एकटी पळाली.
अ, आज आपला सर्वांचा लाडका म्हणजे बकासूर आणि दुर्गा ही जोडी अगोदर पण पळाली होती.
अगोदर पळाल्या अं, शितळवाडी मैदान.
बरोबर. अ, कसं काय नियोजन झालं होतं काय?
नियोजन काय, शेठ आणि मामांचं बोलणं होऊन नियोजन झालं होतं.
बर. आणि ही जोडी गटून पळते चांगली, अ, चांगलं स्पीड पण लागतंय. काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल?
अं, गाडी गटून पळते आणि गाडी म्हणजे लय हाणाय लागत नाही गाडी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि गाडी खुली पळते एकदम.
आ, बकासूर सोबत पहिल्यांदा पण पळाला, एक नंबर केला होता आणि आज पण पळतोय तो. कसं वाटतं एकंदरीत काय?
नाही, आनंद आहे.
हम्म.
बकासूरबर पळायचं म्हणजे सगळ्यांना नशीब लागतं हो.
कसं काय एकंदरीत तुमची टीम असते या मैदानात, तुम्ही सगळे असता. दुर्गाचं नाव पण खूप झालंय, चांगला पळतो नंदी. दुर्गाची खासियत काय सांगाल?
बैलाची खासियत म्हणजे खालनं वरपर्यंत बैल एकसारखा, म्हणजे हात घालेल तसा बैल पळतोय.
आणि दुर्गाच्याच अं, दावणीचा नंदी म्हणजे आपला बाब्या.
हा,
तर बाब्या मैदानात पण दिसत नाही.
बैल जरा थांबवलाय बैल, एक दहा पंधरा दिवसांनी बैल मैदानात दिसेल.
बर. पण त्याची जागा दुर्गाने घेतली तसं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे तो पळतोय त्यासाठी?
हो का, बब्या बब्याची जागा ते आताची सांगू शकत नाही, पण बब्या बब्याच आहे.
हां हां. बर. अं, एकंदरीत अं, आता बैलगाडी क्षेत्रात बकासूरला देव म्हणून समजलं जातं, पण त्या देवासोबत पळणं पण नशीब लागतं. तुम्ही म्हटला नशीब लागतं. आणि ही जोडी दोन वेळा पळली आहे, पण कसं वाटतं एकंदरीत काय?
हो का, ब आता सगळ्याचनी माहीत आहे बकासूर हे देव आहे आणि त्याच्याबरोबर पळाले की आम्हाला आनंद आहे, आमच्या टीमला आनंद आहे आणि आम्हाला म्हणजे भारी वाटतंय.
हम्म. आणि वैशिष्ट्य म्हणजे आज गटाला एकटीच गाडी पळाली आहे.
हो.
आणि आपले सम तुमचे सर्व म्हणजे तुमचे ड्रायव्हर असतात कंटिन्यू, म्हणजे ते म्हणजे आप्पा ड्रायव्हर, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हां, आप्पांचं काय एक शांत आणि संयमी माणूस आहे आप्पा, आणि गनिमी कावा करतो कधी पण आप्पा, कळून देत नाही.
हां. गनिमी गावा करून धक्का देतो चांगला.
हा,
अं, क- कधीपासून ड्रायव्हर आप्पा आपले?
आप्पा बब्याची गाडी बब्या घेतला तेव्हापासून आप्पा, मी पहिल्यापासूनच आप्पा आहे ते आपल्याकडे.
मग आता दुर्गाचं नियोजन कोण करतं काय?
ते शेठ पप्पू शेठ गुजले आणि मी करतो, आणि सोहेल शेठ, सोहेल शेठ पण,
हां. बरं, म्हणजे तुम्ही पण नियोजन करता. बरं. आणि सुट्टी मेकर कोण असतं काय तुमचं?
दादू गुजले, लेंगरे, उमेश.
बरं, सुट्टी मेकर म्हणून.
हा
अं, कसं वाटतं त- दुर्गाचा स्वभाव कसा आहे सुट्टीला वगैरे काय ग-
एकदम. हा, बैल आहे खाली जरा आहे, पण काय नाही अडचण सुटायलाही काय नाही अडचण बैलाची.
नाही काय? आणि बैलाच्या स्पीडबद्दल काय सांगाल? स्पीडचं रहस्य काय?
बैलाचं स्पीड आहे म्हणून तर देव देवाबरोबर पळतोय ना.
नक्कीच. अं, आणि मागच्या मैदानात पण एक नंबर केला होता. आजचं मैदान पळायला कसं वाटतं नंदीला?
नाही, मैदान एकदम मस्त आहे.
बरं, पळायला चांगलं वाटतं ना?
हा, एक नंबर नियोजन केलेलं आहे आणि फाटे एकदम मस्त आहे, ते काय अडचण नाही.
अं, बरं.
पंचांचं नियोजन चांगलं आहे.
आणि खरं तर म्हणजे अं, फटपल्ला पण लांब आहे,
हा लांब आहे, कळून येत नाही पण पल्ला भरपूर आहे.
भरपूर आहे पल्ला. आणि आप्पा ड्रायव्हर आता गाडी पळवत आहे दुर्गाची, ते तुम्हाला काय सांगतात बाबा का दुर्गा कसा पळतोय काय ते?
नाही ब आप्पा मग बैल पळतोय, आप्पा सांगते तेच, बैलाचा काय विषय नाही, बैल पळतोयच.
आता आप्पा ड्रायव्हर पण बकासूर ड्रायव्हर झाले, त्यामुळं ह्या योग पण जुळून आलाय थोडक्यात.
होय होय.
आता स्वभाव कसा आहे दुर्गाचा काय?
दुर्गाचा स्वभाव ते आप्पांच्या गतच आहे.
<laughs> आप्पांच्या
आप्पाचा स्वभाव आणि दुर्गाचा स्वभाव जुळला आहे.
त्यामुळं तर गाडी जोरात पळते.
हा
बरं, आता दुर्गा पब्लिकने वगैरे कसं आहे काय?
नाही, पब्लिकनं पळतोय की बैल दोन्ही खांदे.
पळतो पब्लिकनं. आणि अं, चारी खांदी.
हा चारी खांदी पळतोय, आत बाहेर कोणीकडनं पण.
आणि मैदानात आला स्वभाव कसा असतो काय?
एकदम शांतच बैल आहे.
शांतच.
हा
आता दुर्गाचं खासियत तुम्ही काय सांगा, सांगितली तर खासियत?
बैल कसा आहे, मैदानात आला की बैल एकदम शांत असतोय, पण खाली गेला की बैल त्याचं काय करायचं ते करून धावतोय.
बर बर सुट्टीला शांत असतो का?
नाही नाही शांत नाही बैल तसा म्हणजे हाय.
बर, आता घरचा साज म्हणून कधी पळताना मिळेल पाहायला?
घरचा साज आता पंधरा दिवसानंतर.
पंधरा दिवसानंतर.
हा
बाब्याला काय झालं होतं नक्की?
नाही बैल आपण थांबवलाय, काय झालेलं नाही, पण बैल थांबवलाय जरा आपण.
थांबवला होता का? पण थांबवण्यामागचं काहीतरी कारण असतं, म्हणजे काय आपलं मोठ.
नाही हे वातावरण हे पावसाळ्यामुळे जरा बैल थांबवलाय ते.
बरं. आणि ह्याची खरेदी कुठली?
हे हिंगोलीची खरेदी आहे.
हिंगोलीची.
हा
अं, कितीची खरेदी आहे काहीतरी?
हा ते आता शेटना माहिती आहे, आपल्याला काय व्यवहारातलं काय एवढं माहीत नाही.
आणि कधी घेतला होता?
बैल माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानात घेतलाय बैल पळत.
माळशिरस आत्ता झालं ते, आणि त्यानंतरच अं, नंतर ना म्हणजे आता
हा त्या मैदानातच बैल राहिला, हिंदकेसरी झाला.
तिथे झाला होता हिंदकेसरी, आणि त्यानंतर ना परत बकासूर बरोबर
हा हा दोन एक चार मैदान बैल राहिला त्याच्यानंतर.
चार महिना राहिला. अं, नक्कीच अं, खूप चा चांगलं स्पीड आहे दुर्गाला. आणि नाव दुर्गा तुम्ही आपल्या अगोदर घेतल्यापासून दुर्गा आहे कसं काय?
नाही पहिल्यापासून दुर्गा नाव आहे.
आणि आत्ता काय दुसरा आहे चौसा आहे काय?
आता चौसा झालाय.
चौसा झाला आहे का? अं, आणि किती महिने साधारणतः काय?
बैल तरी एक अडीच वर्षाचा असेल बैल.
बरं, नक्कीच अं, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुमच्या टीमला आणि अं, सर्व सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर यांना सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा आहे. नक्कीच दुर्गा बाब्याचं तुमचं नाव करतोय तसं दुर्गा ही तुमचं नाव करेल ही तुम्हाला शुभेच्छा. आज गटपास झालाय आणि आज देव बकासूर सोबत पळालाय म्हटल्यानंतर गुलाल तर शंभर टक्के असेल तुम्हाला, हीच तर शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.